Morshi तालुक्यात खरेदी विक्री संघाच्या वतीने मुख्य कार्यालयाच्या खाली असलेल्या कृषी सेवा केंद्रातून अव्वाच्या सव्वा किमतीत बियाण्याची विक्री होत आहे. अन्य कृषी केंद्रातून श्रीराम ॲग्रो कंपनीची व्हेरायटी CHS 09 ही ज्वारी बियाण्यांची थैली 370 रुपयात विक्री होत असताना मोर्शी तालुका खरेदी विक्री संघाच्या कृषी केंद्रातून या 3 किलो ज्वारीच्या थैलीची विक्री 480 रुपयात होत आहे. प्रति थैली 110 रुपये असून शेतकऱ्यांची होणारी लूट थांबवावी याबाबतचे निवेदन मोर्शी कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष अशोक रोडे यांनी अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा महिला बाल विकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्याकडे निवेदनातून केली आहे. दोषी असणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी व आजी माजी आमदार यांना सुद्धा देण्यात आले आहे. याबाबत समितीचे सभापती अशोक रोडे काय म्हणाले, बघूया सविस्तर.
दिनांक 12/6/21 रोजी सकाळी 11 वाजता मोर्शी खरेदी विक्रीच्या दुकानात गेलो. तिथे ज्वाऱ्या पाहिल्या. त्यांनी सांगितलं की श्रीराम कंपनीची ज्वारी आहे आमच्याजवळ. मी म्हटलं, बा भाव काय तुमचा? तर म्हणे 480 रुपये बॅग. तर मी त्याच्यावर विचार केला की 480 रुपयाची बॅग घेऊन काय कमावतं आपल्याला त्याच्यात. मी त्या माणसाला बोललो, कर्मचाऱ्याला तिथल्या, की बा एवढं महाग बियाणं? हो म्हणे, हाच भाव आहे. म्हटलं एवढ्या महागाची ज्वारी पेरणंच नाही पुरत, असं बोलून मी तिथून निघून गेलो. त्यानंतर मी गणेश उमाळेच्या दुकानात गेलो, त्याचं कृषी सेवा केंद्र आहे. त्यांना श्रीरामची ज्वारी विचारली. त्यांनी सांगितलं की बा मजूर श्रीरामची ज्वारी शिल्लक आहे. मी म्हटलं बा भाव काय याचा? तर 370 रुपये भाव सांगितला पर बॅगचा. मला तफावत वाटली. खरेदी विक्रीसारख्या संस्थेनं कमी प्रॉफिटमध्ये माल विकायला पाहिजे, पण ते खूप 110 रुपये बॅग जास्त विकून राहिले. मी 4 वाजता आणखी गेलो आणि खरेदी विक्रीतून 480 रुपये देऊन एक बॅग खरेदी केली, पावती घेतली आणि नंतर कृषी सेवा केंद्र गणेश उमाळे यांच्या दुकानात गेलो. तिथून 7 बॅगा विकत घेतल्या. पर बॅगेचा रेट 370 रुपये. तर या अनुषंगानं माझं एवढंच म्हणणं आहे की खरेदी विक्री ही शेतकऱ्याची संस्था आहे आणि तिथे शेतकऱ्याची लुटालूट होऊन राहिली आहे. त्या खरेदी विक्रीचे अनेक दुकानं आहेत तालुक्यामध्ये, पण तिथं त्याच्यापेक्षा जास्त रेट असेल असं मला वाटलं आणि त्या हिशोबानं मग मी आज पत्रकार बंधूंना बोलवलं आणि त्यांना त्यांच्याजवळ तक्रार दिली आणि चौकशी व्हावी आणि खरेदी विक्रीवर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.